शेतकरी बांधव, आत्ताच्या परिस्थितीमध्ये पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि अशा वातावरणामध्ये जमिनीतून येणाऱ्या बुरशीच्या ज्या समस्या आहेत त्या नक्की भेडसावतात. मग कपाशीसारखं पीक असेल, तूर असेल किंवा इतरही काही भाजीपाला पीक असेल, यामध्ये आपल्याला या समस्यांचा सामना करायला लागतो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती की यासाठीचं जे काही बुरशीनाशक आहे, मग ते कॉपरयुक्त बुरशीनाशक असेल, थायोफिनेट मिथिल म्हणजे रोको सारखा घटक असेल किंवा कार्बनडायझिम मँकोझेब युक्त साप बुरशीनाशक असेल किंवा मेटॅलॅक्झिल मँकोझेब सारखं बुरशीनाशक जे की मेटल ग्रो किंवा बाजारात रेडोमिल गोल्ड नावाने मिळतं, याचा वापर आपण करत असता. मित्रांनो, याचा वापर आपण करत असताना याच्या जोडीला जर आपण हायली सिस्टमिक असणारे इन्सेक्टिसाइड जर वापरले तर त्याचा काय फायदा होतो पिकांना ते समजून घ्या. हायली सिस्टमिक इन्सेक्टिसाइड म्हणजे कोणते? थायोमेथोक्झाम हा एक इन्सेक्टिसाइड आहे जो की पंच्याहत्तर टक्के, सत्तर टक्के, तीस टक्के किंवा पंचवीस टक्के स्वरूपात आपल्यापर्यंत येतो, जो की बाजारामध्ये ॲक्टरा नावाने खूप प्रचलित आहे किंवा कॅपकॅडिस नावाने जो आहे तर तोही बाजारात प्रचलित आहे. मित्रांनो, हे झालं थायोमेथोक्झाम बद्दल. त्याच्यासारखंच हायली सिस्टमिक काम करणारं इमिडाक्लोप्रिड हा घटक आहे. मग इमिडाक्लोप्रिड सुद्धा आपल्याकडे विविध स्वरूपात येतो. त्यातला जो सत्तर टक्केवाला इमिडाक्लोप्रिड आहे तर तो हायली सिस्टमिक किंवा तो अतिशय यासाठी प्रभावी. मग मित्रांनो, जर आपण या ज्या काही आळवणी करत असता, मग जिथं आपण बुरशीनाशक वापरतो, बऱ्याच अंशी ह्युमिक वापरतो किंवा एखादं विद्राव्य खत वापरतो, त्यासोबत जर आपण हे रासायनिक कीटकनाशक थायोमेथोक्झाम किंवा इमिडाक्लोप्रिड याचा जर आळवणीतून उपयोग केला तर हे मुळाद्वारे पूर्ण पिकामध्ये शोषलं जातं आणि पिकामध्ये शोषून शोषण होऊन त्या पिकावर येणारी जी काही रसशोषक कीड आहे त्याला ते शंभर टक्के अटकाव करतात. कारण का ते हायली सिस्टमिक आहे म्हणजे पूर्ण पिकामध्ये भिनलं जाणार आणि ज्यावेळेस किडीचा कोणताही रसशोषक कीड तिथं दंश मारेल किंवा रस शोषण करायला चालू करेल तर त्या पॉइझनचा किंवा त्या विषाचा दुष्परिणाम त्या किडीवर होईल आणि ती कीड तिथं संपेल किंवा थांबेल. तर मित्रांनो, फवारणी आपल्याला बऱ्याच अंशी फवारणीमध्ये दोन फवारणीतलं अंतर वाढतं किंवा योग्य वेळ साधून आपल्याला फवारणी घेणं शक्य होत नाही. त्या परिस्थितीमध्ये जे आपण बुरशीनाशक किंवा ह्युमिकची जी आळवणी करता त्यामध्ये जर थायोमेथोक्झाम किंवा इमिडाक्लोप्रिडचा आपण समावेश केला तर आपल्याला रसशोषक किडीचा प्रतिबंध किंवा ज्याला आपण लसीकरणाच्या पद्धतीत माध्यमातून आपण रसशोषक कीड टाळण्यासाठी हा एक चांगला आपल्यासाठी पर्याय होऊ शकतो, ज्यामध्ये आपल्याला खूप जास्त कालावधी मध्ये किंवा जास्त कालावधीसाठी याचा परिणाम किंवा याचा फायदा आपल्याला जाणवेल. तर मित्रांनो, अशीच जी काही छोटी मोठी माहिती आहे तर ती Lokshivarच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आपणही कमेंट करून सांगा की माहिती आपल्याला कशी वाटली. हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका आणि अजूनही पण आपण Lokshivarच्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका आणि कमेंटच्या माध्यमातून अशा विविध जे काही टॉपिक असतील तर ते आम्हाला किंवा प्रश्नाद्वारे आमच्यापर्यंत घेऊन या, जेणेकरून आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून त्यावर माहिती देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.